नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत आलू कुलचा. आपला देश सर्व धर्म समावेशक आहे, शिवाय राज्या राज्यांना कोणतंही बॅरियर नाही. म्हणूनच आपण महाराष्ट्रात बसून उत्तरेकडचे किंवा दक्षिणेकडचे पदार्थ सर्रास करतोही आणि खातोही. आज आपण उत्तरेकडचा अतिशय पॉप्युलर आलू कुलचा करणार आहोत. सोपा, झटपट, चवदार आणि खमंग. सुरुवात करूया. आलू कुलचा करण्यासाठी ना मी हे साहित्य घेतलेलं आहे. दीड वाटी मैदा, तीन बटाटे मी उकडून सोलून घेतलेले आहेत, कोथिंबीर, तेल, ही बेकिंग पावडर आहे, बटर, हिंग, मीठ, दही, खाण्याचा सोडा आहे, साखर आणि आमचूर. प्रथम आपण कुलच्याचं पीठ मळून घेऊया. मैदा घालूया, चवीनुसार मीठ घालू, अर्धा चमचा साखर घालते, अर्धा चमचा मी हे खाण्याचा सोडा घेतलेला आहे तो घालूया, अर्धा चमचा बेकिंग पावडर, दोन चमचे दही घालूया. दही आंबट असेल तरी चालेल, नसेल तरी चालेल, किंवा दही तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ताक घातलं तरी चालेल. आता हे आधी आपण सगळं मिक्स करून घेऊया आणि आता थोडं थोडं पाणी घालून मध्यम पीठ मळूया. पीठ मळून झालेलं आहे. आता फक्त पाच सहा थेंब तेलाचे घालूया वरती आणि जरा मळून घेऊया.
आणि ना आता हे पीठ ना साधारण पाच सहा मिनिटं आपण मुरवत ठेवणार आहोत झाकून. आपलं कुलच्याचं पीठ मुरतंय तोपर्यंत आपण हे बटाटे किसून घेऊया किसणीवरती. या बटाट्यांमध्ये मीठ मसाले घालून हे सारण म्हणून काही लोक उपयोगी करतात कुलच्यासाठी, पण आपण तसं करणार नाही. आपण या बटाट्यांना फोडणी देणार आहोत व्यवस्थित, त्यामुळे आपले कुलचे आणखीन जास्त चवदार होतात. आपले बटाटे किसून झालेले आहेत, जे तुकडे पडले होते ते मी वेगळे केलेले आहेत, फक्त किस आपण वापरणार आहोत. आपण ना आता बटाटा जो किसलेला आहे त्याला फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी मध्यम गॅसवरती हे पॅन ठेवलेलं आहे आणि हे पॅन तापलं की आपण थोडं त्याच्यामध्ये तेल घालणार आहोत. आपण बटाट्याची प्रॉपर भाजी वगैरे अशी करणार नाही, फक्त तो फोडणीला घालणार आहोत. राई घालूया थोडी, राई तडतडू दे. राई तडतडली की जिरं घालूया आणि हिंग घालूया थोडं, हळद थोडीशी घालूया, फोडणीतच घालूया आणि मीठ घालूया. ह्या सगळ्या गोष्टी फोडणीतच घालायच्या आपण. आमचूर पावडर थोडी घालूया आणि आमचूर घातली आहे म्हणून थोडीशी अर्धा चमचा साखर घालणार आहे मी. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही आवडली तर नाही घातली तरी चालेल. आता हे सगळं झाले आपलं घालून, मसाले मीठ वगैरे सर्व घालून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये हा आपण किसून घेतलेला बटाटा घालूया. असं केल्याने काय होतं, आपले मीठ मसाले छान बटाट्यामध्ये मिक्स होतात आणि बटाटा आपला छान रुचकर होतो. बटाटा फोडणीला देऊन झालेला आहे. आता आपण गॅस घालवूया आणि हे मिश्रण आपलं बटाट्याचं थंड करून घेऊया. आपलं कुलच्याचं सारण तयार आहे. आता आपण कुलचे करायला घेऊया. पीठ मळून सुद्धा आपले पाच सहा मिनिटे झालेली आहेत. एकदा परत थोडंसं मळून घेऊया आपण. हलक्या हाताने मळायचं पीठ, एकदम जोर देऊन मळायचं नाही.
आणि त्याच्यात छोटासा गोळा घेऊया. जेवढा मोठा कुलचा तुम्हाला करायचा आहे तेवढा, आपण मध्यम करणार आहोत म्हणून मी एवढा गोळा घेतलेला आहे पिठाचा. सुक्या मैद्यामध्ये रोल करायचा आणि थोडंसं पुरीच्या आकाराचं लाटून घ्यायचं. आणि आपलं जे सारण तयार झालेलं आहे त्यातला एक चमचा सारण ह्याच्यात घ्यायचं. आणि आपण मोदक कसं किंवा पुरणपोळीचं कसं पुरण घातल्यानंतर ते बंद करतो ना वाटी, तशी बंद करून घ्यायची, पूर्ण बंद करायची. वाटी आपली पूर्ण बंद झालेली आहे. त्यावरून कोथिंबीर लावते मी. जरा पाण्याचा हात लावायचा म्हणजे कोथिंबीर आपली चिटकून राहील त्याच्यामध्ये. आणि पुन्हा कोरड्या मैद्यामध्ये आपण रोल करायचा आणि लाटून घ्यायचं. लाटताना ना असं लंब गोलाकार लाटायचं, कारण कुलचे नेहमी लंब गोलाकार असतात, गोल नसतात. आणि हे लाटताना अगदी हलक्या हाताने लाटायचे. कुलचा लाटून झालेला आहे आपला. आपण आता तो तव्यावरती शेकून घेऊया. मी मध्यम गॅसवरती तवा ठेवलेला आहे आणि तवा तापला की आपला कुलचा आपण त्याच्यावरती शेकून घेणार आहोत. तवा तापलेला आहे, कुलचा तव्यावर टाकूया आता. आणि कुलचा तव्यावर टाकल्यावर लगेचच बाजूने पाणी सोडायचं आणि झाकून ठेवायचं, जेणेकरून उष्णतेने पाण्याची वाफ होईल आणि आपला कुलचा छानपैकी शेकून निघेल. साधारण मिनिटभर झालेले आहे, झाकण काढूया आता आपण. वाव, कुलचा आपला मस्तपैकी टम्म फुगलेला आहे.
बाजूने आपण आता थोडंसं तेल घालूया आणि वरून पण घालूया. कुलचा आपला एकदम मस्त झालेला आहे, छान टम्म फुगलेला आहे. हलके हलके दाब देऊन आपण कुलच्याच्या आपण कडा पण छान शेकून घेऊया. मस्त रंग पण असा सोनेरी आलेला आहे आपल्या कुलच्याला. कुलचा छान झालेला आहे. आपण आता तो प्लेटमध्ये काढूया. सुंदर दिसतो आपला कुलचा. आता सगळे कुलचे मी करून घेते. छान फुगलेले सोनेरी रंगाचे आणि खुसखुशीत आलू कुलचे तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर जरूर कळवा. पुन्हा भेटूया एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.